नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आमच्या कोकणामध्ये जी गोष्ट घडली ना, प्रचंड वेदनादायी आहे. आमचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, आमच्या प्रत्येकाच्या महाराष्ट्रीयन लोकांच्या, हिंदुस्थानच्या लोकांच्या नसा नसामध्ये बसलेला व्यक्ती म्हणजे छत्रपती शिवराय. आज ज्यांच्यामुळे पूर्ण हिंदुस्थानचं जे हिंदुत्व टिकून आहे ते म्हणजे छत्रपती शिवराय. गेल्या वर्षी बांधकाम झालं होतं आमच्या राजकोट किल्ल्यावरती स्मारकाचं, छत्रपती शिवरायांचा असा एक उंच पुतळा उभा केला होता. अरे वर्षाच्या आतमध्ये पडला. नालायकानो, कडेलोट आणि चौरंग शब्द ह्याच्यापेक्षा वेगळा शब्द शोधावा लागेल, कारण हे दोन शब्द आमच्या छत्रपती शिवरायांचे शब्द आहेत. फार मनाला वेदना होत आहेत. मागील 2 महिन्यामध्ये मी स्वतः बघतोय की जे वातावरण चाललंय, घराच्या बाहेर पाऊल टाकलं की भ्रष्टाचार दिसतोय, भ्रष्टाचार. काही तारतम्य नाही. बांधकामं कशी बांधावीत, अभियंते कोणते असावेत, कॉन्ट्रॅक्टर कोणता असावा, सगळी विसरलेली व्यवस्था पूर्ण ज्याच्यामध्ये उतरलेली आहे. स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी कोणत्याही थरावरती जायचं. मागे आता हल्ली हल्ली सह्याद्रीची कळ काढला, आता छत्रपती शिवरायांची कळ काढताय. मावळे आहोत, कोणाला सोडणार नाही. छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. आमच्या छत्रपती शिवरायांनी सांगून ठेवलं, जिथे अन्याय घडेल ना तिथे ढुंगणावर लात मारायची, त्या विचाराच्या ढुंगणावर लात मारायची. काय प्रत्येक वेळी काय ऐकून घ्यायचं का? हा राग आहे ना आमच्या प्रत्येक कोकणवासियांचा आहे. हे मागील काही दिवसामध्ये ज्या गोष्टी घडल्यात आमच्या कोकणामध्ये, काय केलं आतापर्यंत तुम्ही कोकणामध्ये? सगळ्यात मोठी गोष्ट आमच्या छत्रपती शिवरायांचा आता हे स्मारक जे पडलं ना, सगळ्यात मोठी गोष्ट आमच्या हृदयाला भिडलेली गोष्ट आहे. हृदयाला आमच्या भुकं पडली. जेव्हा जेव्हा बातमी बघितली ना मगाशी 1 वाजता, हृदयाला भुकं पडली आमच्या.
कसली व्यवस्था, भ्रष्टाचारी व्यवस्था. आणि आता कुठेतरी वाचायला भेटलं मला ते बांधकाम स्वतः नौदलाने बांधलंय म्हणून. हिंदुस्थानचं नौदल जे छत्रपती शिवरायांनी स्वतः त्याची बांधणी केली, स्वतः त्याची सुरुवात केली, ते छत्रपती शिवराय आमचे हिंदुस्थानचे, त्यांनी ती बांधणी केली. नालायकांनो, त्या छत्रपती शिवरायांचं स्मारक बांधू शकत नाही. म्हणजे कोणाचे लाड आणि कोणाच्या कोणत्या गोष्टी करताय तुम्ही? हे गुजरातचं स्मारक जे सरदार वल्लभभाई पटेल लोहपुरुष यांच्यासाठी उत्तम दर्जेदार लार्सन अँड टुब्रो हा कंत्राटदार नेमलात, आमच्या छत्रपती शिवरायांसाठी का नाही नेमलात? हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांसाठी असा कंत्राटदार का नाही नेमलात तुम्ही? का हलगर्जीपणा दाखवलात? वरून बोलायचं राजकारण करायचं नाही. कोणत्या विषयाचं राजकारण कोण करतंय? रस्ते बांधा, घाट रस्ते बांधा, स्मारक पाडला स्मारक. ज्या छत्रपती शिवरायांनी एवढं पूर्ण जगावरती अधिराज्य गाजवलं त्यांच्या विचारांनी, आणि तुम्ही काय करताय? त्यांचे विचार असे काय पायदळी तुडवताय का तुम्ही? काय शिल्लकच ठेवलंय ना स्वतःच्या आयुष्यामधलं? आजपर्यंत ज्या गोष्टी घडल्या ना आमच्या कोकण भूमीमध्ये, त्याच्यापेक्षा आज जी गोष्ट घडली ना सर्वात वेदनादायी घडली, सर्वात वेदनादायी. आमचा कोकणी माणूस कसा शांत बसतो माहित नाही, प्रचंड वेदना होत आहेत. असो थांबतोय ते. जय महाराष्ट्र.